या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. पूर्व भागात शिवसेना शिंदे गट मजबूत, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांचा दावा. आनंद विटकर, दत्ता पवारांचा शिवसेनेत प्रवेश, युवकांमध्ये नवी ऊर्जा. पूर्व विभागातील साईबाबा चौक परिसरातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते आनंद विटकर, दत्ता पवार आणि लक्ष्मण पवार मित्र परिवार यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटमध्ये अधिकृत प्रवेश केला. जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, युवा नेते श्रीनिवास संघा, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तुकाराम नाना म्हस्के, कामगार सेनेचे साहेबांना तेगेळी, सचिन जवळकर यांची प्रमुख उपस्थिती यावेळेला होती. या प्रवेशामुळे पूर्व विभागात शिवसेना शिंदे गटाची संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढणार असल्याचं जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी स्पष्ट केलं. येऊ घातलेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत या शक्तीचा ठोस परिणाम दिसणार आहे. तळागाळातील जनसंपर्क, समाजकार्यात नवीन ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनकल्याणकारी निर्णयाचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संघटना कटिबद्ध आहे. राजकारणातील घराणेशाही विरुद्ध युवकांचा लढा म्हणजे शिवसेना शिंदे गटाचं खरं सामर्थ्य आणि बळ असल्याचं मत शहरप्रमुख सचिन चव्हाण यांनी नोंदवलंय. पूर्व विभागात मोठ्या प्रमाणावर युवक शिवसेनेत दाखल होत आहेत. श्रीनिवास संघा म्हणाले की मी स्वतः पूर्व भागात युवकांशी संवाद साधून पक्ष बळकटीसाठी प्रयत्न करणार आहे. यंदा महापालिकेत शिवसेना शिंदे गटाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील. युवकांचा वाढता ओढा, कार्यकर्त्यांचा जोश आणि सातत्यपूर्ण संघटना विस्तार यामुळे यंदाच्या महापालिकेत भगवा निश्चित फडकणार असा ठाम विश्वास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
हे सर्वांचे महाराष्ट्राचे धडाडीचे कार्य. हॅलो, सोलापूर. नाना मस्के यांचं.
आदरणीय शिंदे साहेब, खरंच सांगतो, असा संवेदनशील कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला बळ देणारा नेता याआधी कधी झाला नाही आणि भविष्यात कधी होईल का याच्यामध्ये खूप मोठी शंका आहे. एवढी ताकद सर्वसामान्य माणसासाठी शिंदे साहेब देत असतात.
मी शहर प्रमुख या नात्यानं आज ज्यांचा प्रवेश होतोय त्या दोघांचं स्वागत करतो आणि त्यांना आश्वासन देतो की शिवसेना शहर आणि शिवसेना पक्ष कायम त्यांच्या पाठीशी राहू.
हुकुमशाही पद्धतीनं घराणेशाही चालवणाऱ्या काही प्रस्थापितांना संपवण्यासाठी या भागातील माझे बांधव हे धनुष्यबाण हातात घेतलेले आहे.
आज ढाण्या वाघाच्या पक्षात मी आज गेलो, मला आज गर्व वाटायला, गर्व.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.